साहेब, सोयाबीन मध्ये कसा रोटावेटर चालू केलं हो. हा, तुम्ही म्हणता कास्तकाराचे हाल चांगले आहे, पीक चांगलं आहे या वर्षी. आणि या सोयाबीन मध्ये पहा कसा रोटावेटर चालू केलं. हा, कसं कर्ज फेडायचं हो फडणवीस साहेब. हा पहा, सोयाबीन मध्ये एक दाणा नाही भरला, रोटावेटर चालू केलं सोयाबीन मध्ये. प्रमोद तुळशीदासजी भोयर, चिचघाट या गावचं सोयाबीन.
15 एकर.
हा, 15 एकरामध्ये सोयाबीन मध्ये एक दाणा सुद्धा होऊन नाही राहिला. हा हा
कर्मचारी काही पाहायला आला मग.
हा तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्ध्यामध्ये चिचघाट या गावचं प्रमोद तुळशीदासजी भोयर यांचं 15 एकर शेत पूर्ण सोयाबीन मध्ये रोटावेटर चालू केलं.
10 एकर.
हा, असे हाल आहे शेतकऱ्याचे. आणि तुम्ही म्हणता का शेतकऱ्याचे यावर्षी कंडिशन चांगली आहे. कवा कर्जमाफी करा हो.
लाडक्या बहिणीला 1500, लाडक्या बहिणीला 1500.
हा, लाडक्या बहिणीला देता 3000 रुपये, या महिन्याचे त्या महिन्याले, त्या महिन्याचे त्या महिन्याले. हो साहेब.
काय म्हणता चालू आहे मीडियम आहे रे. काय म्हणतो मारून बा बरं.
काय म्हणणार काय म्हणतात ते झाली.
हम्म.